नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून मोठी बातमी, महायुतीत अखेर वादाची ठिणगी. तर सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यातील राजकीय वर्तुळातून आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. पालकमंत्री पदावरून महायुतीत वाद चव्हाट्यावर आला आहे. त्यानंतर राज्य सरकारने नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला अखेर स्थगिती दिली आहे. राज्य सरकारने पालकमंत्रीपदाची निवड रद्द केली आहे. राज्य सरकारने अचानक घेतलेल्या निर्णयाने राजकीय वर्तुळात उधाण आलं आहे. महायुती सरकारने शनिवारी पालकमंत्रीपदाचं वाटप जाहीर करण्यात आलं होतं. या यादीतून मंत्री धनंजय मुंडे यांच्यासहित अनेक मंत्र्यांना वगळण्यात आलं होतं. त्यानंतर महायुतीतील घटक पक्षामध्ये नाराजी उफाळून आली होती. पालकमंत्रीपदाचं वाटप झाल्यानंतर शिवसेना नेता भरत गोगावले यांनी नाराजी व्यक्त केली होती. पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांना देण्यात गोगावले यांचा विरोध होता. तर नाशिकमध्ये गिरीश महाजन यांना पालकमंत्रीपद दिल्याने दादा भुसे यांना नाराज झाले होते. त्यानंतर रविवारी रात्री महायुतीत मोठ्या हालचाली झाल्या. त्यानंतर आज सरकारने नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. रविवारी रात्री उशिरा राज्य सरकारने रायगड आणि नाशिकचे पालकमंत्रीपद रद्द करण्यात आले आहेत. नाशिक आणि रायगड पालकमंत्रीपदाला स्थगिती दिल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. या दरम्यान रायगडच्या पालकमंत्रीपदावरून जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिले होते. तसेच रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांना दिल्याचा निषेध देखील व्यक्त केला होता. सरकारने रविवारी रात्री पालकमंत्रीपदाचं वाटप केलं होतं. या यादीतून अनेक मंत्र्यांना पालकमंत्रीपदापासून वगळण्यात आलं होतं. त्यानंतर या मंत्र्यांमध्ये नाराजी उफाळून आल्याचं दिसून आलं होतं. या वाटपावर भरत गोगावले आणि दादा भुसे यांच्यावर अन्याय झाल्याची प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली होती. तर मित्रांनो, ही होती आत्ताची सर्वात मोठी बातमी. याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद.